जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, कालच आपण या जागेवरची, ही जागा तीच आहे, बहादुरा नगरपंचायत मुख्य रस्ता आणि मुख्य रस्त्यावरती जी वळण, धोकादायक वळण आपली आपण बातमी लावली होती. नगरपंचायत बहादुरा प्रशासनाचे धन्यवाद आम्ही मान्य करता ही न्यूज बनवत आहोत की त्यांनी आमच्या न्यूजची, SBTVच्या न्यूजची दखल घेत जी लोकांची समस्या होती आणि पाहू शकता आहे की जिथं खड्डा होता आणि बाजूला खूप मोठं वाळूचं ढिगार होतं, त्यांनी समांतर करून तो खड्डा पण बुजवलेला आहे आणि सगळी जी व्यवस्था आहे ही पूर्ण लेवल करून येणाऱ्या जाणाऱ्यांची समस्या जी निर्माण होत होती, जी दुर्घटना होऊ शकणार होती, ती टाळण्याकरता तत्परतेने आमच्या न्यूजचा त्यांनी दखल घेत त्यांना आम्ही प्रशासनाला धन्यवाद करू इच्छितो. धन्यवाद मुख्याधिकारी चिखलकुंदे साहेब, त्यानंतर सिव्हिलचे झिलपे साहेब यांचा पण आपण धन्यवाद करतो आहे. जे बांधकाम विभागाचे इंजिनियर आहेत त्यांचा पण धन्यवाद करतो की त्यांनी आमच्या बातमीची दखल घेत, हे बघा आपण इथून शाळेच्या बसेस वगैरे जात होत्या, त्यांनासुद्धा खूप जास्त प्रमाणात त्रास होत होता, परंतु आता ही लेवल खड्डा बुजला आणि बाजूला जो ढिगार होता तो सुद्धा यांनी पूर्णपणे समांतर केला. त्याच्यामुळे नागरिकांची जी समस्या आहे ती दूर झालेली आहे आणि जी दुर्घटना होणार होती ती दुर्घटना टळलेली आहे. पुन्हा एकदा सर्व जनतेकडून आणि विशेषतः आमच्या चॅनलकडून आम्ही नगरपंचायत बहादुराचे मुख्याधिकारी राजेंद्र चिकुलगुंदे साहेब तसेच बांधकाम विभागाचे झिलपे साहेब जे आहेत त्यांचेसुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो आहोत की त्यांनी आमच्या न्यूजची दखल घेत लोकांची जी समस्या होती, वळणावरचा खड्डा आणि धोकादायक खड्डा, तो खड्डा बुजवून बाजूला जी ढिगार होतं त्या पूर्ण समांतर करून लोकांची जी समस्या आहे ही दूर केलेली आहे. बाकी आपल्या बहादुरा क्षेत्रामध्ये निवडणूक सुरू आहे. निवडणुकीचे रेग्युलर अपडेट घेण्याकरता या कोणत्या पार्टीला आपली जाहिरात द्यायची असेल या मग सभा कव्हर करायची असेल तर संपर्क साधा. या जनतेलासुद्धा विनंती आहे की तुमच्या परिसरामध्ये जर काही समस्या असतील तर आम्हाला सांगा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.